वड्डी ग्रामपंचायत उपसरपंचपदी चंद्रकांत खोबरे यांची बिनविरोध निवड, माळी समाजाला दिलासा. लोकनियुक्त सरपंच डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मिरज तालुक्यातील वड्डी ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच पदाची निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत खोबरे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच डॉक्टर यशोधरा राजे शिंदे सरकार, गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य पुष्पा येसुमाळी, अभिषेक मगदूम, राकेश वाघमारे, रमेश नाईक, सुनीता नाईक, जयश्री मगदूम, कल्लप्पा नाईक, वर्षा वाघमारे, पुष्पाताई मगदूम उपस्थित होत्या. लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली वड्डी ग्रामपंचायतमध्ये एका हाती सत्ता आली होती. ग्रामपंचायतमधील सर्व समाजातील सदस्यांना समान न्याय देण्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी उपसरपंचपदी दिला जात आहे. मावळते उपसरपंच अभिषेक मगदूम यांचा कालावधी संपल्याने त्यांनी राजीनामा दिला होता. आज चंद्रकांत खोबरे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. चंद्रकांत खोबरे हे वड्डी गावातील माळी समाजाचे अध्यक्ष आहेत. त्यांची उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर लोकनियुक्त सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार, गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार आणि सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सध्या छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास सुरू असल्याने वड्डी गावातील ग्रामस्थांनी या निवडीबाबत गुलाल उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी असा जल्लोष करण्याचे टाळले. यावेळी पोपट शिंगणा, नंदकुमार येसुमाळी, अनिल जाधव, चंद्रकांत नाईक, मारुती नाईक, सतीश नाईक आणि सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी नूतन उपसरपंच चंद्रकांत खोबरे यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. Bureau report, SBN Marathi, Waddi.